आपल्या उदयपूरच्या भेटीत बाजीराव पेशवे सिंहासनावर न बसता सिंहासनासमोर बसले होते. बाजीराव पेशवे हे मराठा साम्राज्याचे निष्ठावान पेशवे होते. त्यांनी नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याचा आणि मराठा साम्राज्य दिल्लीपर्यंत नेण्याचा प्रयत्न केला. परंतु छत्रपती शाहू महाराजांना वचन दिल्याप्रमाणे बाजीरावांचे हात बांधले होते. त्यावेळी त्यांनी मुघल साम्राज्याकडे असलेले 22 सुभे मराठा साम्राज्याला जोडण्याचे काम चालू केले. मराठ्यांना चौथाईचे हक्क तर मिळालेच होते, पण त्याची अंमलबजावणी करताना अनेक शत्रूंना त्यांना सामोरे जावे लागले होते. त्यासाठी त्यांनी अनेक युद्धे केली व ती जिंकली देखील. अनेक प्रांतावर त्यांनी हल्ला केला होता व त्यांना पराभूतही केले होते. जरी उत्तरेकडील काही संस्थानिकांशी त्यांचे शत्रुत्व झाले असले तरी जेव्हा बाजीरावांच्या मातोश्री काशी दर्शनासाठी उत्तरेत गेल्या होत्या तेव्हा अनेक शत्रू असलेल्या राजांनी देखील त्यांच्या आईचा तेवढाच सन्मान केला होता, त्यांची काळजी घेतली होती. 1736मध्ये जेव्हा बाजीराव पेशवे उदयपूरकडे गेले होते तेव्हा उदयपूर म्हणजे मेवाड, तेव्हा महाराणा प्रतापांची वंशज तेथील प्रांताचे दिवाण होते. तेव्हा बाजीराव उदयपूरला गेले तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी शानदार सोहळ्याची व्यवस्था करण्यात आली होती. संपूर्ण उदयपूर बाजीराव आणि त्यांच्या धर्मपत्नी काशीबाईंच्या स्वागतासाठी हजर होते. स्वतः उदयपूरच्या राजांनी आपल्या महाराणीसोबत त्यांचे स्वागत केले. राणांनी बाजीरावांचा हातात हात धरून सिंहासनापर्यंत नेले आणि सिंहासनावर बसण्याची विनंती केली. त्यावेळी बाजीरावांनी भरलेल्या सभेकडे एक नजर टाकली आणि त्या सिंहासनाकडे एकदा पाहिले. त्यावेळी त्यांच्या त्या भेटीच्या वेळेस 2 सोन्याची सिंहासने तयार करण्यात आली होती. त्याच्यावर पाय ठेवण्यासाठी चांदीचे पाट ठेवण्यात आले होते. त्यावेळी महाराणा जगतसिंग यांनी बाजीरावांना समोर जाऊन सुवर्ण सिंहासनावर बसण्याची विनंती केली. जेव्हा सिंहासनावर न बसता चांदीच्या पाटावर म्हणजे ज्यावर पाय ठेवायचा असतो त्या छोट्या टेबलावर ते जाऊन बसले. त्यावेळी हे दृश्य पाहून संपूर्ण सभा शांत झाली. कोणाला काय झाले काही समजेना. राजांनी बाजीरावांना विचारले, आपण सिंहासनावर न बसता त्याच्या पायाशी का बसला? बाजीरावांनी जे उत्तर दिले ते ऐकून सर्वांच्याच माना बाजीरावांकडे रोखल्या गेल्या. ते म्हणाले, हे सिंहासन महाराणा प्रतापांचे आहे, ज्यांनी आपले अख्खे आयुष्य या मायभूमीसाठी अर्पण केले, प्रसंगी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्या महापुरुषाच्या स्थानी विराजमान होण्याइतका मी मोठा नाही. त्यावेळी संपूर्ण दरबार हे उत्तर ऐकून आश्चर्यचकित झाला. राणा प्रताप आणि बाजीराव पेशव्यांच्या जय जयकाराच्या घोषणाने संपूर्ण उदयपूर दणाणून गेले. बाजीरावांनी सर्वांचेच मन जिंकले. त्यांचा जय जयकार होऊ लागला. ते सिंहासनावर न बसता ज्यांनी आयुष्यभर मुघलांशी युद्धे केली, हिंदूंचा मान ठेवला, त्यांच्यासमोर ते नतमस्तक झाले. तसे पहिल्या बाजीराव यांना सिंहासनाचा कधीच मोह नव्हता, म्हणूनच ते चौरंगावर बसले.
पहिले या घटनेची चर्चा संपूर्ण राजस्थानात पसरली. त्यानंतर बाजीराव पेशव्यांच्या मानात आणखी भर पडली. पण हे जेव्हा बाजीराव पेशवा जयपूरला गेले तेव्हा तेथे देखील त्यांचे भव्य दिव्य स्वागत झाले. त्यावेळी देखील जयपूरच्या राजाने त्यांना सिंहासनावर बसण्याची विनंती केली. तेव्हा ते कसलाही विचार न करता सिंहासनावर जाऊन बसले. त्यावेळी जयपूरच्या राजाला वाटले होते की बाजीराव पेशवे उदयपूरसारखाच व्यवहार आपल्या जयपूरच्या दरबारात करतील, परंतु तसं काही झालं नाही. तेव्हा जयपूरच्या दरबारात बाजीरावांच्या या कृत्याने सर्वजण हादरले. सवाई जयसिंगराव यांनीच लगेचच सभा थांबवली आणि त्यांना तो अपमान सहन झाला नाही म्हणून ते दरबारातून निघून गेले. त्यावेळी मुत्सदी लोकांनी बाजीरावांना विचारले, उदयपूर आणि जयपूरमध्ये असा वेगळा व्यवहार आपण का केला? तेव्हा बाजीराव त्यांनी उत्तर दिले की जयपूरच्या गादीत आणि उदयपूरच्या गादीत खूप फरक आहे. साम्राज्यात नेहमी स्वाभिमानाने खंबीरपणे उभे राहिले पाहिजे. उदयपूरच्या गादीने मायभूमीसाठी व गादीच्या प्रतिष्ठेसाठी आपलं अख्खं आयुष्य घालवलं. मात्र जयपूरच्या गादीने स्वतःची कसलीच प्रतिष्ठा जपली नाही. त्यांच्या पिढ्याना पिढ्या मुघलांच्या सेवा करण्यात गेल्या. महाराणा प्रताप विरुद्ध अकबराच्या लढाईत महाराणा प्रतापसिंग यांना मदत करण्याऐवजी जयपूरच्या राजाने अकबराला मदत करण्यास कसलेही मागे पुढे पाहिले नाही. ते मुघलांची सेवा करत राहिले. त्यामुळे जयपूरचा किंवा अंबरच्या राजघराण्याचा कोणताही मान बाजीरावांनी त्यावेळी ठेवला नाही. महाराणा प्रताप यांना छत्रपती शिवाजी महाराज सतत प्रेरणा देत राहिले. त्याचवेळी आपल्याला मिर्झाराजे जयसिंग यांचीही आठवण येते. वरील लिखाणाचा संदर्भ निनाद बेडेकर यांच्या लेखनातून घेतलेला आहे. धन्यवाद.